shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 23 ऑगस्ट म्हणजेच शनिवारी येणारी श्रावण अमावास्येला शनि अमावस्या म्हटले जाते, कारण श्रावण अमावस्या ही 21 ऑगस्ट रोजी सकाळी 11:55 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवारी सकाळी 11:35 समाप्त होणार आहे आणि उदयतिथीनुसार शनिवारी शनि अमावस्या ही साजरी केली जाणार आहे. शनिदोष, साडेसाती आणि धैयापासून मुक्तता मिळवण्यासाठी हा दिवस खूप खास मानला जातो. ज्योतिषशास्त्रातही शनि अमावस्या खूप खास मानली जाते. शनि अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, दान करणे आणि पिंडदान आणि तर्पण करणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. याने पापाचा नाश होतो आणि मोक्ष मिळतो. तसेच या दिवशी पितरांसाठी श्राद्ध व तर्पण केल्याने पितृदोष पासून मुक्ती मिळते. शनि अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने त्यांची कृपा प्राप्त होते आणि जीवनातील अडचणी दूर होतात. या दिवशी गरजूंना काळ्या रंगाच्या वस्तू जसे की तीळ, लोखंडी वस्तू, मोहरीचे तेल, अन्न आणि कपडे किंवा तुम्ही छत्री किंवा बूटसुद्धा दान करू शकतात. यामुळे शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात. या दिवशी गाय, कुत्रा, कावळा यांना इजा करू नका. असं करणं चांगलं मानलं जात नाही. केस, दाढी आणि नखे कापू नका, यामुळे ग्रहदोष निर्माण होऊ शकतो. तसेच या दिवशी लोखंडी वस्तू आणि शनीशी संबंधित वस्तू खरेदी करू नका. या दिवशी तुम्हाला आवर्जून महादेवांची पूजाही करायची, कारण शनिदेव महादेवांना आपला गुरु मानतात आणि तुम्ही जर महादेवांची पूजा केली तर त्यामुळे आपल्यावर शनिदेवाची विशेष कृपाही होत असते. तसेच शनिदेवाच्या त्रासापासून मुक्त होण्यासाठी एक साधा उपाय म्हणजे हनुमानाची पूजा करावी. शनिदेव बजरंगबलींच्या भक्तांना कधीही त्रास देत नाही. शनि अमावस्येच्या दिवशी पूजा करताना ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप हा करायचा आहे. तसेच शनि अमावस्येच्या दिवशी आवर्जून आपल्याला शनिदेवाला मोहरीच्या तेलाने अभिषेक हा करायचा आहे. तसेच मोहरीचा तेलाचा दिवा लावा आणि शनिदेवाची आरती करा आणि शनी मंत्र आणि दशरथकृत शनी स्तोत्र पठण करा. पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी शनि अमावस्येच्या दिवशी तांदळाची खीर बनवा आणि शेणाच्या गोळ्या जाळा आणि नंतर पूर्वजांच्या नावाने खीर अर्पण करा. कांस्य वाटीत मोहरी किंवा तिळाचे तेल भरा आणि त्यात तुमचा चेहरा पाहून ते दान करा. तसेच शनी अमावस्येला पिंपळाच्या झाडाला पाणी आणि दूध अर्पण करून मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. यामुळे शनिदोषापासून मुक्तता मिळते.
ज्यांच्या कुंडलीत शनिदोष आहे किंवा ज्यांना शनीच्या साडेसातीची आणि अडचणीमुळे शनिदेवाचा कोप सहन करावा लागत असेल त्यांनी शनी अमावस्येच्या दिवशी काही उपाय करावे. यामुळे त्यांना शनीच्या अशुभ परिणामापासून दिलासा मिळतो, त्याचबरोबर प्रगती आणि धनलाभ होण्याची शक्यता असते. आणि म्हणूनच शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपले एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या कुटुंबाची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तिथे कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम शनैश्चराय नमः लिहायला अजिबात विसरू नका. शनी अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदीत किंवा तलावात स्नान करावे. जर हे शक्य नसेल तर घरातील स्नानाच्या पाण्यात गंगाजल घालून स्नान करून सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये दिवा हा लावून घ्यायचा आहे आणि व्रत करण्याचा संकल्प करायचा आहे. सकाळीच आपल्याला शनी मंदिरात जाऊन स्वच्छताही करायची आहे. शनिदेवाची योग्य पद्धतीने पूजाही करायची. मोहरीचा तेलाचा दिवा लावायचा, तसेच काळे तीळ मिसळून आपल्याला शनिदेवांना अभिषेक हा घालून घ्यायचा आहे. शनी अमावस्येच्या दिवशी पितृदोषाशी संबंधित कार्य करा आणि त्यांच्यासाठी तर्पण आणि पूर्वजांसाठी आपल्याला दान हे करायचं आहे. शनिदेवांना निळी फुलं अर्पण करायचे आहेत आणि शनी चालिसा किंवा शनी स्तोत्राचं पठण करायचं आहे. शनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला आवर्जून मोहरीच्या तेलाचा दिवा हा लावायचा आहे. शनी मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा कमीत कमी आपल्याला 108 वेळा जप हा करायचा. तसेच शनिदेवासंबंधित ज्या वस्तू आहेत त्याचं आपल्याला दान हे करायचं आहे. तसेच शनी अमावस्येला आपल्याला शनिदेवाला तेलात बनवलेली पुरी अर्पण करायची आहे. तसेच गाय, कुत्रा आणि कावळ्याला खायला द्यायची आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आणि शनिदेवाची आपल्याला आरती करायची आहे. शनिदेवाची आरती केल्यानंतर आपल्याला शनी मंत्र आणि दशरथकृत शनिदेव स्तोत्राचं पठण सुद्धा करायचं आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय जो आहे तो करू शकतात किंवा जास्तीत जास्त तुम्ही दुपारी 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. हा उपाय करण्याकरता आपल्याला कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं, चिमूटभर हळद टाकायची आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडून घ्यायचं आणि त्यानंतर एक स्वच्छ कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचं आहे.
असं हे जल आपल्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्तींचा प्रभाव होत नाही, कारण अमावस्या तिथीला नकारात्मकता खूप प्रमाणामध्ये वाढलेली असते. त्यानंतर आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं आहे. उंबरठा हे माता लक्ष्मीचं स्थान मानलं जातं आणि असं हे हळदीचं लेपन उंबरठ्यावर केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, कारण अमावस्या तिथीला माता लक्ष्मी हा भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि जो भक्त खऱ्या श्रद्धेने, खऱ्या मनाने माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, उपाय करतो, त्या भक्ताचे घर सोडून माता लक्ष्मी कुठेही जात नाही. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि या कुंकवाने आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या मधोमध बरोबर एक स्वास्तिक काढून घ्यायचं. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला ज्या 2-2 रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्या आहेत, कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिकला श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं, तसेच स्वास्तिकला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. असं हे स्वास्तिक आपल्या उंबरठ्याच्या मधोमध काढल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तताही मिळत असते. आता या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला एक स्वास्तिक आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा काढायचं. या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. त्यानंतर याच कुंकवाने आपल्याला अष्टलक्ष्मीचे प्रतीक सुद्धा काढायचे आहेत. अष्टलक्ष्मी ही माता लक्ष्मीचीच 8 रूपं आहेत. तर आपल्याला काय करायचं, या कुंकवाने आपल्या उंबरठ्याच्या तुम्ही डाव्या बाजूला किंवा उजव्या बाजूला किंवा मधोमध जे आहे एक रेष ओढायची आहे आणि म्हणायचे आदिलक्ष्मी, दुसरी रेष ओढायची म्हणायचे धनलक्ष्मी, तिसरी रेष ओढायचे म्हणायचे धान्यलक्ष्मी, चौथी रेष ओढायचे म्हणायचे गजलक्ष्मी, पाचवी रेष ओढायचे म्हणायचे संतानलक्ष्मी, सहावी रेष ओढायचे म्हणायचे वीरलक्ष्मी, सातवी रेष ओढायचे म्हणायचे विजयलक्ष्मी, आठवी रेष ओढायची आणि म्हणायचं आहे विद्यालक्ष्मी. तर अशा रीतीने आपल्याला अष्टलक्ष्मीची 8 रूपं जी आहेत ती आपल्या उंबरठ्यावर काढायची आहेत. आता या अष्टलक्ष्मीच्या प्रतीकाला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. अशी ही अष्टलक्ष्मीची प्रतिका आपल्या उंबरठ्यावर काढल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची कृपाही होत असते, कारण विष्णू पुराणामध्ये साक्षात श्रीहरी विष्णूंनी स्वतः म्हटलं आहे की दिवसभरामध्ये 7 वेळा माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि जेव्हा आपण उंबरठ्यावर असे हे अष्टलक्ष्मीचे प्रतीक काढतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये वासही करत असते. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये आपल्याला मूठभर हरभऱ्याची जी डाळ असते, जिला आपण चणा डाळ म्हणतो, ती ठेवायची. चणा डाळीला साक्षात श्रीहरी विष्णूंचं स्वरूप म्हटलं जातं. त्यावर आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा आहे. अशी ही प्लेट आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायची. जेव्हा आपण बाहेरनं आतमध्ये येतो तेव्हा आपली जी उजवी बाजू आहे तिथे आपल्याला ही प्लेट जी आहे ती ठेवायची आहे. आता ही प्लेट आपल्याला संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी स्नान केल्यानंतर देवपूजा करून झाल्यानंतर ही प्लेट आपल्याला तिकडनं उचलायची आहे आणि घेऊन जायचं आहे गाईजवळ. गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही गोमातेलाही खायला देऊ शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गायही भेटणार आहे.
गाईला ही चणा डाळ आणि गूळ खायला दिल्यामुळे आपल्यावर 33 कोटी देवी देवतांची कृपा तर होतेच होते, कारण गाईच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो. तसेच गाईला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं आणि अशी ही गूळ आणि चणा डाळ गाईला खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत, मोठ्यात मोठ्या कर्जापासून तसेच ग्रहदोषापासून, राहू केतू शनी मंगळ दोषापासून आपल्याला मुक्तता हे मिळत असते. आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होत असते. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो शनी अमावास्येच्या दिवशी करायचा. तुम्ही करून तर पहा, तुम्हाला स्वतः अनुभव येईल की तुमच्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर व्हायला लागलेले आहे आणि तुमच्या कुटुंबाची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती ही व्हायला लागली. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.